Pune Mumbai एक्सप्रेसवेवर उलटलेल्या गॅस टँकरमुळे वाहतुकीवर मोठा परिणाम होतो आहे. मंगळवारी सायंकाळी सुमारे 5 वाजता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अडोशी बोगद्याच्या प्रवेशद्वाराजवळ अत्यंत ज्वलनशील प्रोपिलीन गॅसने भरलेला टँकर उलटला आहे. या टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅसची गळती होत आहे. सुरक्षेच्या कारणास्तव महामार्ग पोलिसांनी मुंबईकडे जाणारी वाहतूक बंद केली असून त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गेल्या 15 तासांहून अधिक काळ वाहतूक विस्कळीत झाली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तसेच मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग या दोन्ही महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. गॅसची गळती थांबवण्यासाठी रात्री तज्ज्ञांची एक टीम प्रयत्नशील होते, मात्र त्यांना यश मिळाले नाही. आता सकाळी पुन्हा गळती थांबवण्याचे काम सुरू केले जाणार आहे. कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी खबरदारी म्हणून वाहतूक थांबवण्यात आली आहे. मुंबईकडे जाणारी वाहने हळूहळू पुण्याच्या दिशेने वळवली जात आहेत. वाहनांची संख्या जास्त असल्याने दोन्ही मार्गांवर तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. खोपोली गाव, खंडाळा गाव, लोणावळा शहरापासून वाकसई कार्ला फाटापर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. 15 तासाहून अधिक काळ वाहतूक ठप्प असल्यानं या मार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. लांब पल्ल्याचे वाहनचालक आणि अनेक प्रवासी काल रात्रीपासून या मार्गावर अडकून पडले आहेत.
5, 5:30 बजे आडोशी टनल के पास एक प्रोपेलिन ट्रांसपोर्ट का जो कंटेनर है उसका एक्सीडेंट हुआ. एक्सीडेंट होते ही टैंकर पलटी होने की वजह से उसका वॉल टूट गया और उसमें से प्रोपेलिन गैस लीकेज हो रहा है. तब से अब तक गैस लीकेज रोकने के कोशिश शुरू है और यहाँ पे एनडीआरएफ की टीम है, खोपोली की हेल्प फाउंडेशन की टीम है, एचपीसीएल की टीम है, दीपक फर्टिलाइजर की टीम है, IRB patrolling, Khopoli fire brigade, Tata fire brigade, ANMS fire brigade और बाकी सारे यहाँ पे लोग और पुलिस यहाँ पे काम कर रही है. पर ट्रैफिक इतनी ज़्यादा है तो यहाँ पे जो इंस्ट्रूमेंट या फिर इक्विपमेंट जो लगने वाले हैं लीकेज रोकने के लिए वो इजीली अवेलेबल नहीं हो पा रहे हैं. अभी कुछ देर में लीकेज रोकने की कोशिश पूरी हो जाएगी और ट्रैफिक भी क्लियर हो सकती है.